शिष्यवृत्तीमधला आज आपण जो घटक पाहणार आहोत तो 2.6, finding small words from the bigger one. म्हणजे काय हो? Finding small words from the bigger one, मोठ्या शब्दातून छोटा शब्द शोधून काढणे. येतंय लक्षात? मोठ्या शब्दातून छोटा शब्द शोधून काढणे. बघा आता काय आहे, आपण बघू. मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. ठीक आहे. मग आता याच्यात सॅम्पल क्वेश्चन्स मध्ये काय आहे? Select the word which cannot be formed by using the letters of word stream. बघा प्रश्न काय आहे? Select the word which cannot be formed. Cannot be formed म्हणजे तयार करू शकणार नाही किंवा तयार करता येणार नाही. बघा पुढीलपैकी कोणता शब्द स्ट्रीम या शब्दातून तयार होऊ शकत नाही? असा शब्द शोधा जो तयार होऊ शकत नाही. बघा म्हणजे त्याच्यातलं काय याचा अर्थ आहे, याच्यातलं अक्षर याच्यात असू नये. आता बघा काय आहे याच्यामध्ये, काय काय येतंय. मग याच्यामध्ये कोणता शब्द टीम होतोय का? TEAM होतोय. त्याच्यानंतर सॅन होतोय का? SANE तयार होऊ शकत नाही. सँड काय होतंय? हा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. ठीक आहे. टियर म्हणजे काय? अश्रू. आपल्या डोळ्यात जे येतात ते अश्रू, TEAR tear म्हणजे हा शब्द तयार होतो. त्याच्यानंतर MARE मेर, मेर म्हणजे सुद्धा काय होतं, तोही अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग हा जो सँड आहे हा तयार होत नाही, कारण या अर्थाचा दुसरा एक शब्द आहे इन्सॅनिटी. इन्सॅनिटी, इन्सॅनिटी म्हणजे वेडसरपणा. ठीक आहे. इन्सॅनिटी हा शब्द असा तयार होत नाही. हा, त्याच्यामुळे आपला जो शब्द तयार होऊ शकत नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. कोणतं आहे? इन्सॅनिटी. आपल्या प्रश्नाचं उत्तर सॅन आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. बघा इथं काय दिलं होतं, स्ट्रीम या शब्दापासून टीम, टियर, मेयर हे शब्द तयार होतात, सॅन हा शब्द तयार होत नाही म्हणून पर्याय 2. ठीक आहे. How many, पुढचं बघू. How many small meaningful words can be form from the word pine? Pine या शब्दातून किती शब्द तयार होऊ शकतात? बघा किती तयार होतात. पाईन म्हणजे काय? आता PINE pine याचा अर्थ, पाईन हे एक लाकडाचं झाड पण आहे, PINE pine. ठीक आहे. मग आता याच्यातनं आपण बघू काय तयार होतंय. बघा बरं काय होतंय. पिन होतो का? पिन. ओके. त्याच्यानंतर अजून काय तयार होतंय? इन होतो का? यस, इन तयार होतो. त्याच्यानंतर PEN pen तयार होतो का? हो होतो. त्याच्यानंतर अजून काय होतं? PIE pie. पाय म्हणजे काय? केकचा तुकडा बनवतो की ना आपण, पॅन केक, त्याला पाय म्हणतात. हा, तो सुद्धा. मग असे 4 शब्द तयार होतात म्हणून हा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. ठीक आहे, 4 हे 4 शब्द. पुढे पुढचं स्पष्टीकरण बघू. Which meaningful word can be formed using the word chicken? बघा आता कोणता वर्ड तयार होऊ शकतो? चिकन पासून कोणता वर्ड तयार करता येईल? मग चिल होते का, किक होते का, चिन होते का, काईट होतं का? तयार करता येईल. आता काईट व्हायला टी याच्यात आहे का? नाही. किक व्हायला KICK double kick आहे का? नाही. डबल के पण नाही. चिल CHLL पण नाही, एल नाही त्याच्यामध्ये. मग राहिला कोणता? जे नाही ते आपण वगळले. मग राहिलेला कोणता आहे? चिन. चिन म्हणजे काय हो? पुढे आपल्याला बॉडी पार्ट हा घटक बघायचा आहे, त्याच्यामध्ये चिन, हनवटी. ठीक आहे. CHIN body part तुम्ही समजून घेतले असतील तर तुमच्या लक्षात येईल. चिन म्हणजे हनवटी. ओके, पुढे दिलेल्या पर्यायातून किक चिल झाले. हा, which pronoun is hidden in the following word Maya? Which pronoun, noun म्हणजे काय आपण आधी बघितलं, नाम. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. कोणता प्रोनाऊन त्याच्यामध्ये दडलेला आहे? हिडन, हिडन म्हणजे लपलेले. Choose the correct option. कोणतं दडलेलं आहे हो? कोणतं दडलेलं आहे? ह्याच्यामध्ये मी आहे का? आता शब्द बघा कोणता आहे दिलेला, माया, माया ह्याच्यामध्ये दडलेलं म्हणजे त्याच्यातला अर्थपूर्ण शब्द काढायचा. आता यमी म्हटलं तर ई याच्यात आहे का? नाही. त्याच्यानंतर वाय आहे, ठीक आहे, YAA, पण या या हे काही सर्वनाम होत नाही तसं पाहिलं तर. मग नन, नन म्हणजे काहीच नसणे, काहीच नाही असं नाही, त्याच्यामध्ये माय म्हणजे माझे हे प्रोनाऊन दडलेलं आहे. माय म्हणजे माझे. आलं लक्षात? पुढं प्रॅक्टिस सेट बघू आपण आता. याच्यात दडलं. Which word cannot be formed from the word climbed? दिलेल्या पर्यायापैकी क्लाइंब या शब्दापासून कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? तयार होऊ शकत नाही. मग आता तयार होत असतील तर हे कोणते? बघा काय काय तयार होत नाही. डिम होतोय का? DIM होतोय. त्याच्यानंतर बेड BED होतोय, लिंब होतोय. मग ब्लाइंड मध्ये, ह्याच्यामध्ये ब्लाइंड मध्ये एन आहे का? एन आहे का बघा याच्यात? नाही. म्हणजे हा शब्द तयार होऊ शकत नाही. पर्याय काय विचारला होता? होऊ शकत नाही. आलं लक्षात? कारण याच्यात ब्लाइंड म्हणजे आंधळा, डिम म्हणजे अंधुक, लिंब म्हणजे पाय, बेड म्हणजे बेड आपण ज्याच्यावर झोपतो तो. ठीक आहे. मग ब्लाइंड हा शब्द याच्यातला तयार होत नाही. पर्याय क्रमांक 4 आहे. ओके, पुढं पुढचा घटक बघू. How many three letters words can be form from the word stem? Three letter
या प्रश्नाचं उत्तर शेवटी दिलेलं आहे, पण तुम्ही शोधून कमेंटमध्ये कळवा.
स्टेम या शब्दापासून तुम्ही तीन अक्षरी किती शब्द तयार करू शकाल? आता आपल्याला तयार करायचे शब्द, किती शब्द तयार करायचे बघा स्टेम पासून. पुढचं बघू. Select correct group of letters from the words to replace the question mark. याच्यामध्ये क्वेश्चन मार्क रिप्लेस करण्यासाठी, प्रश्नचिन्हाची जागा घेण्यासाठी अक्षरांचा योग्य गट निवडा. बघा काय करायचं आपल्याला, योग्य गट निवडायचा आहे. मग आता असा कोणता गट आहे बघा बरं, निवडता येईल असा जो अक्षरांची जागा घेईल आणि त्याच्यानंतर योग्य गट तयार होईल. ठीक आहे, चला तिसरा कोणता होतोय बघा. इन शब्द आहे. इन याच्यामध्ये जर आपण SP घेतला, S P S P D S P D हा आणि एल, काय होतं S P D L in नाही होते. बर ठीक आहे. मग कोणकोणते शब्द तयार होतात? हा जर बी घेतला, बी पासून बिन, एस आणि इन घेतला तर सीन, टी पासून टीन आणि पी पासून पिन. ओके, म्हणजे हा गट आपला योग्य होत आहे. एस पासून तर एस आधीचे जे घेतले ते सीन पिन डीन नाही होते, लीन होत नाही, त्याच्यामुळे हाही गट होत नाही. त्याच्या पुढे D I V T B N, मग आता डीन पासून डीन होईल, विन अर्थपूर्ण होत नाही, टीन होतोय, पिन होतोय, पण हा होत नाही डी पासून डीन. ठीक आहे, हा नाही, हा नाही. त्याच्यानंतर रिन, सीन सीन होईल, पिन होईल, लीन नाही होणार, रिन नाही होणार, हा पण नाही होत. ठीक आहे, म्हणजे आपण जो 2 नंबरचा गट निवडला हाच आहे. ओके, चला पुढे पुढचा प्रश्न घेऊ. How many shorter words can be form from the given word rich? Shorter word किती तयार होऊ शकतात, लहान अर्थाचे किती तयार होऊ शकतील बघा बरं. रिच पासून कोणकोणते होतात? इच होतो का? E S H each, S. त्याच्यानंतर किती होतोय बघा, री होतो, एक होतो, त्याच्यानंतर अजून HEAR hair होतो, त्याच्यानंतर चेअरला होईल का बघा, ठीक आहे. आता आपण याच्यातला काय शब्द बघितला? इच बघितला, इयर बघितला, हिअर बघितला, एक बघितला, त्याच्यानंतर री बघितला, आर्क होतो बा ARCH arc, आणि एक होतो ACHE एक, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये 7 शब्द तयार होतात जास्तीत जास्त. किती? 7 शब्द. आता हे तुम्हाला कधी जमेल? जेव्हा तुमची व्होकॅबलरी वाढेल त्यावेळी हे जमेल. ठीक आहे, चला ओके, पुढचं बघू. Choose the correct letters to make meaningful word. आता ह्याच्यासाठी योग्य अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी योग्य अक्षर निवडा. मग कोणती अक्षरं निवडायची बघा ह्याच्यामध्ये. आता इथं BALL सोपा आहे, बॉल, ठीक आहे. NULL null होईल, पण BAT bat होईल, पण NULL null पण होईल एक वेळ. CENT नाही, हा होत नाही. LINT बघू होते का नाही. मग आता हे जे BA आहे हे नाही बघू, BALL ball, BAT bat, BANT, त्याच्यानंतर BAND band. ठीक आहे, म्हणजे कोणता बसतोय शब्द? BA. ठीक आहे, ओके, हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. इतर याच्यासाठी योग्य अक्षर आहे तेच BA हे. पुढचं, how many three letters word can you form from the word lion? Lion या शब्दापासून तुम्ही 3 अक्षरी शब्द किती तयार करू शकाल? बघा, विचार करा, शोध घेईपर्यंत आपण किती तयार होतील. समजा कोणता तयार होईल याच्यात? आपण हा ऑन शब्द तयार करू शकतो, ऑन. ठीक आहे, त्याच्यानंतर लाय नाही, इन नाही, हा ऑन म्हणण्यापेक्षा इन पण, इनच शब्द तयार होईल त्याच्यामध्ये. किती होईल? इन, एकच शब्द तयार होईल. काय म्हणतो? आता हे जर आपण तयार केले तर हे 2 अक्षरी आहेत, हे जमणार नाही. मग ऑइल हा जो शब्द आहे OIL, oil म्हणजे काय? तेल. काय आहे? ऑइल म्हणजे तेल. हाच एक अक्षरी शब्द तयार होईल. पर्याय काय आहे? 6वा. ठीक आहे, चला पुढचं पाहू. 7वा, which of the small words from speak is not meaningful? Speak या शब्दातील कोणता लहान शब्द अर्थपूर्ण नाही? बघा आता त्यांनी खाली शब्द दिलेले आहेत जे अर्थपूर्ण तयार होतात का. मग याच्यामध्ये काय आहे सातव्या याच्यामध्ये अर्थपूर्ण शब्द इथले बघू आता. पी अर्थपूर्ण याच्यामध्ये पी होतो का? हो, पी. त्याच्यानंतर पीक, हो, डोंगराचा शिखर, आणि कीप म्हणजे ठेवणे. ठीक आहे. <clears throat> मग पा हा शब्द अर्थपूर्ण होत नाही. ओके, होत नाही असा विचारला होता. पुढचं, Choose the preposition from the word soon. Soon या शब्दापासून एक प्रेपोजिशन तयार करा. आपल्याला प्रेपोजिशन हा घटक पुढे बघायचा आहे. या एक्सरसाइज मध्ये जे येतं ते आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये सरळ सरळ उत्तर सांगतो. ऑन हे प्रेपोजिशन आहे. ऑन म्हणजे च्या वर, एखाद्या गोष्टीच्या वर आपण ठेवतो तसं. हे बाकीचे सुद्धा आहेत बघा. अप म्हणजे च्या वर ठेवलंय, ऑन म्हणजे वर, सो म्हणजे ते सुद्धा आपण जसं म्हणतो सो, जसे तसं. ठीक आहे, याचं उत्तर आहे ऑन. पुढचं, How many three letter word can you form from the word band? याच्यामध्ये आपण शब्द तयार करून बघू किती येतात बघा, किती तयार होतील बँड पासून. शब्द बघा काय आहे, band, AND and, BAN ban. अजून काय तयार होतंय सांगा. And, band, bad, BAD bad. तीन शब्द तयार होत आहेत. किती होत आहेत? तीन शब्द तयार होत आहेत. ठीक आहे, अँड झाला, बँड झाला, बॅड झाला. ओके, चला आता आपण हा घटक संपवलेला आहे. पुढचा घटक आपण काय घेणार आहोत, युजिंग रायटिंग कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. ठीक आहे, संक्षिप्त रूपे लिहिणे पुढच्या याच्यामध्ये आपण बघू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना कळवा. चला.